सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहितीच्या आधारे नार्कोटिक्स सबस्टन्सेस ऍक्ट अंतर्गत नार्कोटिक्स अँड सायकोट्रॉपिक ड्रग्स सबस्टन्सेस ऍक्ट अंतर्गत ज्या कारवाईंची मोहीम चालू आहे त्या मोहिमेमध्ये गोपनीय माहिती जी प्राप्त झालेली आहे त्या प्राप्त माहितीच्या आधारे शहरातल्या एका आय टी च वातावरण असणाऱ्या भागामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये एक रेड करण्यात आलेली आहे आणि तिथं जी ड्रग पार्टी चालू होती त्या ड्रग पार्टीमध्ये साधारणपणे साडेतीन वाजताच्या दरम्यान केलेल्या रेडमध्ये काही आरोपी हे आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यांच्यावरती डी पी एस ऍक्ट अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत प्रांजल खेवलकर वय एक्केचाळीस निखिल पोपटाणी समीर सय्यद सचिन भोंबे श्रीपाद यादव तसेच त्यामध्ये दोन महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे यामध्ये जवळपास दोन पॉईंट सात ग्रॅमचा कोकेण सदृश्य पदार्थ त्याचबरोबर सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ त्याचबरोबर दहा मोबाईल दोन चार चाकी वाहने हुक्का पॉटचा सेट दारूच्या बाटल्या बियरच्या बाटल्या हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत कारवाई जी आहे त्या कारवाईच्या अंती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एनडीपीएस पी एस आठ सी बावीस बी एकवीस बी सत्तावीस तसेच कोटपा ऍक्ट आहे त्याच्यामधला सात दोन आणि वीस दोन या अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे सी आर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस हा खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल आहे सदरची कारवाई ही गोपनीय माहितीच्या अधिकारे आधारे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच पुणे शहर यांनी पार पाडलेले आहेत पुढच्या काही गोष्टी ज्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारत आहात तर याबाबत अद्याप पाळतो झालेल्या तपासामध्ये निश्चित काही कारवाया केल्या जात आहेत त्या कारवायांच्या आहे त्या पद्धतीने पुढील तपास कार्यरत राहील पुढच्या कारवाया ज्या आहेत या चालू आहेत त्या त्या तपासाच्या पद्धतीप्रमाणे पुढील कारवाया चालू राहणार आहेत न्यायालयीन प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये इतर बाबी ज्या आहेत त्या तपासा उघडकीस येतील त्या आपल्याला वेळोवेळी कळवण्यात येतील त्याचं